गेली ती आज मृत्यूला घट्ट कवटाळून कायमची निघून गेली तिचा निर्जीव देह पाहून तिच्या मायला हुंदका आवरेना पण शेवटी ती सुद्धा बाहेर पडू शकणारा हुंदका साडीच्या पदराच्या बोचक्याखाली दाबून धरावा लागला धावत जाऊन लेकीला बिलगून टाहो फोडावा म्हणणारे पाय अंगट्याने जमीन करू लागले पण डोळ्यांना मात्र बांध पाळता आला नाही ते ओसांडून वाहत होते कित्येक असे अन्यायी बुक्यांचे घाव प्रत्यक्ष पाहिले होते मायच्या डोळ्यांनी कित्येक साहिले देखील होते पण सगळे सगळे पडदे आडून पुरुषी प्रस्थापित समाजात हे स्त्रियांचं जगणं मी का सांगितले नाही पोरीला स्त्री जातीला स्वेच्छेने अधिकार नाही पोरी हे शिकवायचेच राहून गेले होते मायच्या जीवाला याचाच घोर लागला असला पाहिजे म्हणूनच तोंड गप्प असलं तरी डोळे आकांत करत होते ती होती तरीही जीव पिळगटत होताच ना क्रूर समाजाने उघड्यावर टाकलेली असहाय फाटक्या कपड्यातली फेकलेली भाकर खात असलेली दोन जीवाची कमळी झाडाच्या बुंद्यावर ताटपळत पडलेली कमळी मायच्या नजरेसमोर उभी झाली की जीवाचं पाणी पाणी होत होतं पोटची लेकरू असूनही काय करू शकणार होती माय चोरून लपून भाकरीचा तुकडा दोन फळांच्या कोय तिच्या झोळीत ओतून आगाग होणाऱ्या जीवावर दोन चार पाण्याचे थेंब ओतू पाहत होती कमळी डोळ्यांना दिसत तर होती कावल्या जीवाला तेवढाच आधार तर होता आता थांबलं सगळं मरण आलं अन तिला घेऊन गेलं हात पकडून नाही फरपटत पण तिच्या जन्माची फरपट थांबली आता प्रेम केलं होतं म्हणे कमळीनं गावच्याच पाटलाच्या पोराशी गण्या त्याचं नाव खूप स्वप्न दाखवली होती गण्यानं कोणाच्या बापाले घाबरत नाही तुले शहरात घेऊन जाईन तिथं आपण आपला संसार थाटू कमळे पाटलाच्या पोराले नाही म्हणायची हिंमत नाही या गावात कोणाची तुले पाटलीन बनवून ठेवीन सोन्यानं मडवीन म्हणाला होता कमळीच्या कोवळ्या मनाला सुखाच्या स्वप्नांनी भरून टाकलं होतं कमळीला गण्याचा खूप आधार वाटू लागला होता गण्याशिवाय तिला काहीही दिसेना झालं होतं पाटलींच्या वेशात स्वतःला आरशात बघताना आनंदाचं भरत येई कमळीला गण्या आणि फक्त गण्या एवढंच तिचं विश्व होऊन बसलं कमळीची सखी संगी समजावी तिला कमळे दिसतं तसं नसतं सोने ऐक माझं एकदम वाहून जाऊ नकोस दमानं घे जरा विचार कर पोराईची जात लय खराब असते त्या पाहिजे ती मिळालं मग झालं प्रेम बीन सार तोया मया पोरींसाठी असतं अन इज्जत बी आपलीच जाते पोराईले फरक नाही पडत पण प्रेमच ते आंधळ म्हणतात तसंच गण्या नाही त्यातला तू उगा काय बी बोलतेस म्हणून कमळी परत आकाशी उडू लागायची कमळीच्या प्रेमाचा तिच्या विश्वासाचा गण्या आता फायदा घेऊ लागला होता कमळीला एकट्यात गाठून चमचमत्या टिकल्या माळ बांगड्या वस्तू देऊन तिला उपकाराखाली दाबू पाहत होता गळ्याची आण देऊन देऊन प्रेमाची रक्तर फाडत होता पाच रुपयाची भाजी खाऊ घालून तिच्या जीवाचा भाजीपाला करत होता कमळी तरीही खुश होती प्रेमात आकंट चूर होती तनानं मनानं समर्पित होऊन संसाराची स्वप्न पाहत होती कमळीच्या सौंदर्याची तारीफ करायचा तेव्हा तर कमळीला आकाश ठेवणं पडे असेच आनंदी दिवस जात होते दिवस सर्ता सर्ता दिवस सरता सरता गेले दिवसाचे महिने झाले गावभर पसरली हा हा म्हणता अवडंबर उठले गावकऱ्यांनी परिवाराला वाळीत टाकले कमळीच्या तोंडावर थुथू करू लागले परिवाराशी गावाने बोलणं सोडलं लोक टोमणी देऊ लागले कमळीच्या भाऊ बहिणींना गावात फिरणे कठीण झाले परिवाराने कमळीला डांबून ठेवले तिला मारहाण झाली कमळीचा बातळ हाय खाऊ लागला होता पण एवढ्याने गावकऱ्यांना समाधान नव्हते गण्या आता गावात दिसत नव्हता कामाच्या आडून शहरी पळत होता आताशा गण्या हुशारीने वागू लागला होता लोकांच्या नजरेत सभ्य दिसू लागला होता गावकऱ्यांनी संतापून पंच बसवले चार चौघात चा कमळीवर आरोप लावले नको नको ते लांचेनं लावले पंधरा वर्षाच्या बोरेला पापीन ठरवले गावातल्या स्त्रियांना कमळीची भीती वाटू लागली कमळीमध्ये त्यांना त्यांच्या नवऱ्यांना हिरावून घेणारी राक्षसीन दिसू लागली पुरुषांनी तिच्यावर सार्वजनिक चर्चा केल्यात मस्करी करत वासनेने बरबटलेल्या सुप्त मनाच्या मज्जा या घेऊ लागले कमळीचा परिवार हतबल होता नाईलाजाने खाली मान घालून उभा होता मायचे डोळे भरू भरू वाहत होते न बाचे डोळे सुकून आत धसलेले याच डोळ्यानं बा विनवणी करत होता लेकीवर दया करा सांगू पाहत होता शब्दात बोलायची मात्र न हिंमत होती ना आता ताकद उरली होती पंच तरी न्याय करेल ही अपेक्षा अजूनही जागृत होती पण पुरुषी प्रस्थापित खाके असतो पंचांनी दोन जीवाच्या कमळीला फरफटत आणायला सांगितले गण्याला निर्दोष ठरवत कमळीला आरोपी ठरवले होते पंचांनी गण्याला निर्दोष करार दिला पण गण्याचे नाव घेतले म्हणून कमळीवर अत्याचार केले गेले माणुसकीला पण लाज वाटेल अशी तिला शिक्षा सुनावण्यात आली शिक्षा काय तर साऱ्या गावानेच नाही तर कुटुंबाने सुद्धा कमळीला वाळीत टाकावे असा वटहुकूम सोडला या सटवीशी जो बोलेल त्याचा गाव निकाल होईल म्हणून पंचांनी नोटीस काढली कमळीनं भरल्या डोळ्याने अपेक्षा घेऊन गण्याकडे पाहिले तिला स्वप्नांच्या दुनियेत नेऊन तिच्या शरीराचे उत्साहाने भोग घेणारा आता शांत बसला होता कमळीच्या स्वप्नांचे चुराडे झाले क्षणात संसार सुखाची इच्छा धूळधूळ झाली ज्याच्यावर विश्वास ठेवून आयुष्यपणाला लावलं होतं त्यानंच आयुष्याच्या चिंद्या चिंद्या केल्या होत्या कमळीच्या अश्रूने जीव पाघला नाही बाकी परिवारावर अन्याय नको म्हणून बापानं सुद्धा लेकीला घातल्या कपड्यावर बाहेर काढली दोन जीवाची कमळी एकटी पडली अंगावरच्या एकमेव कपड्यानं गावात भटकू लागली दयेची भीक मागू लागली देवाची आण आन... देऊन दया याचना करू लागली चार भिंतीचा आसरा तर सोडाच तिला भाकरीचा तुकडा देखील कुणी देई नसे झाले पिंपळाच्या झाडच्या बुंद्याजवळ कमळी उपाशी पोटी तडपडत होती जीवाच्या आकांताने रडत होती प्रेमाच्या आणा घेणाऱ्या त्या पुरुषाला सुद्धा तिच्या स्थितीची दया आली नाही बाप म्हणवणारा सुद्धा मुख घेऊन गप्प होता पुरुषी पंचांनी तिच्या जीवाचे हाल हाल करून पुरुषी खाकेबाज मोठेपणात दाखवला होताच पण पण एक स्त्री म्हणून कुणाही स्त्रीचं मन चडपडलं नाही तिला समजू शकलं नव्हतं फाटक्या कपड्याने थंडीत उघड्यावर कमळी चौदा दिवसाची उपाशी अन्यायाने बरबटलेली समाजाच्या उलट्या नियमाची बळी पडली आणि तशीच तडपडत फाटक्या मनाने तुकड्या तु, तुकड़ा तुकड्यात अखेर तिनं आज जीव सोडला कमळी गेली तगमगत संपली सुटली बिचारी मृत्यूला तिची दया आली असावी एकट्या पडलेल्या कमळीला मृत्यूने कवेत घेतले होते गणे अजूनही गावात फिरतो आणखी एखादी कमळी तावडीत सापडते का म्हणून डोळ्याने हुंकतो आहे चमचमत्या टिकल्या माळा गोळा करतो आहे आणखी एखादी कमळी बळी पडेल पुरुषी खाकेबाज आणखी एखाद्या कमळीवर अन्याय करेल आणि अविचाराने ग्रासलेला समाज तिला असेच उघड्यावर मरणासांना टाकून देतील कदाचित कधीतरी गावकऱ्यांना त्यांची चूक उमजेल एखाद्या गण्याला कमळीची दया येईल कायदे जिवंत होतील पोलिसांना जाग येईल पण या चिंद्या झालेल्या कमळीचा तडपडता जीव मात्र परत येणार नाही कमळीची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा